नमस्कार मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आपण सध्या वाचत आहोत प्राध्यापिका सौ मीना आंबेकर यांनी लिहिलेलं हितगुज हे त्यांचं पुस्तक. त्यातली आजची जी गोष्ट मी वाचतीये त्याचं नाव आहे टोमॅटोची गोष्ट. सुरू करते. एकदा हिरव्यागार जंगलात काही लोक सहलीला आले होते. त्यांच्याबरोबर एक छोटी टोमॅटो सॉसची बाटलीही सहलीला आली होती. इकडे तिकडे बघताना तिचं म्हणजे तिच्यातील टोमॅटो सॉसचं लक्ष एका छोट्या झाडाकडे गेलं. ते झाड टोमॅटोचंच होतं आणि त्याला छोटे छोटे हिरवे टोमॅटो लागले होते. ते हिरवे टोमॅटो बघून सॉसला आपलं बालपण आठवलं. तो बोलू लागला, मी असा जन्मलो होतो एका झाडावर. तेथे मी वाऱ्याबरोबर नाचायचो, पावसाच्या थेंबांशी खेळायचे, पक्षी फुलपाखरं यांच्याशी गप्पा मारत असे आणि दमलो की पानाच्या कुशीत झोपायचो. हळूहळू मी मोठा होत होतो. माझा रंगही बदलत चालला होता. माझ्या रंगावर लोकांचा डोळा आहे असं मला वाटायचं. माझ्या शेजारच्या झाडांवरच्या माझ्या मित्रांना पळवल्याचं मी बघितलं होतं. मी जरा घाबरूनच असायचो. आणि झालंही तसंच. एके दिवशी माळीदादा आम्हाला सगळ्यांना टोपलीत घालून एका भल्या मोठ्या घरात घेऊन आला. तिथे मोठे लोक माझ्याबद्दल बरंच काही बोलताना मी ऐकलं. कधी माईकवरून काही वाचत होते आणि पडद्यावर मोठ्या काठीने काहीतरी दाखवित होते. क जीवनसत्व व्हिटॅमिन सी, ब जीवनसत्व व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स, लोह, पोटॅशियम, जीवनसत्व के, बीटा कॅरोटीन, फॉलेट आणि लायकोपिन हे सारे माझ्या पोटात आहेत. म्हणूनच माझं पोट एवढं फुगलं असेल आणि मला हा जो सुंदर लाल रंग आलाय ना, तो या लायकोपिनमुळेच बरं का. अनेक वर्ष प्रयोग करून शास्त्रज्ञांना असं दिसलं की हा लायकोपिन हार्ट अटॅकला थांबवू शकतो. हे तर काहीच नाही, पण पुरुषातील प्रोस्टेट ग्लँडच्या कॅन्सरला प्रतिबंध करण्याची याची क्षमता आहे. त्याचं असं झालं की माणसाच्या शरीरातल्या विषारी ठरणाऱ्या ऑक्सिजनच्या मोकळ्या रॅडिकल्सच्या बरोबर हा लायकोपिन संयोग पावतो आणि त्यामुळे कॅन्सर पेशी वाढू शकत नाहीत.
ऑक्सिजनचे मोकळे रॅडिकल्स तसेच राहिले तर त्यांना, त्यांच्या पेशींना धोका असतो, तो या लायकोपिनमुळे टळतो. हे सारं ऐकून मी थक्क होत होतो. माझी मला ओळख होत होती आणि या लायकोपिनचे मी मनोमन आभार मानित होतो. याशिवाय माझ्यात असलेलं जीवनसत्व अ, जीवनसत्व क रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, तर जीवनसत्व के हे हाडांना मजबूत करतं आणि हा पोटॅशियम लोकांमधला रक्तदाब म्हणे कमी करतो. खरंच का मी एवढा गुणी आहे? आणि हो, दुसरी एक गंमत. मला वाटायचं मला उकळलं, गरम केलं, शिजवलं की मी आणि आम्ही सर्व पदार्थ खल्लास होणार. पण इथे मला समजलं की एरवी सगळं कच्चं खा म्हणून सांगणारे डॉक्टर सांगत होते की मी शिजवल्यावर जास्ती गुणी ठरतो, कारण मी कच्चा असतानाचे माझ्यातील लायकोपिन काही प्रमाणातच माणसाची पचनसंस्था पचवू शकते. याचं कारण म्हणजे हे माझं लायकोपिन पेशींच्या भिंतींमध्ये घट्ट बांधलेलं असतं. ते पचायला आणि शोषायला अवघड जातं. मला शिजवल्यावर मात्र ते वेगळं होतं आणि म्हणून माझी भाजी, चटणी, पेस्ट, सूप, सॉस फार गुणकारी आहेत. मी किती अडाणी होतो हे सारं सांगत असताना मला आणखी एक गोड बातमी कळली. नुकत्याच झालेल्या संशोधनात असं समजलं होतं की तोंड, अन्ननलिका, पोट, फुफ्फुस आणि स्त्रियांमधील स्तनांचा अशा सर्व प्रकारच्या कॅन्सर पेशींची वाढ थांबवण्याची शक्ती माझ्यात आहे. माझं मन अभिमानानं फुलून गेलं. एवढ्यात मला एका भल्या मोठ्या यंत्राखाली नेलं. ते बघून मला जरा चक्करच आली, काहीच कळेना. आणि मग मी या बाटलीत आल्यावर मला जाग आली. मी मनाशी ठरवलं, पुढचाही जन्म मी टोमॅटोचाच घेणार, लोकांच्या उपयोगी पडणार आणि जमतील त्या लोकांचे प्राण वाचवणार. मंडळी, किती छान लिहिलंय ना. अगदी म्हणजे टोमॅटोचं आत्मवृत्त, आत्मकथन असं आहे. पण इतके सगळे गुणधर्म या टोमॅटोमध्ये आहेत हे मला पण आत्ताच समजतंय हं खरं तर. आता छान थंडीचा सीझन आहे, मस्त लाल लाल टोमॅटो बाजारामध्ये दिसत आहेत. तर चला मग आस्वाद घेऊया या टोमॅटोंचा. आणि हे सगळे गुणधर्म आपल्याला आता कळलेत ना, मग त्याचा फायदा करून घेऊया. चला मंडळी, खूप छान असं वर्णन केलेलं आहे टोमॅटोचं. आता यापुढची जी गोष्ट आहे ती आपण उद्या वाचूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. धन्यवाद.